काय करायचं?
काय करत्या मम्मी?
अगं अगं मी केसाला गळती लागली ना,
काय करत्या? हम्म हम्म.
म्हणून करते तेल.
होय.
केस लय गळते ती, तर काय करू?
मग काय करत्यास?
काय बनवते लावायला कढीपत्त्याची पानं, ह्याची पानं, चाललंय आपलं करायचं काहीतरी आपलं उलट्या
अंगा उडतय ना ती.
आता ही नुसतं जरा आणि तिची पानं शिजवून तेवढं होणार की उडणार, तेवढं तेल उडणार ग.
काय?
कसं आहे?
गीतांजली,
आ.
काय मला पण एका प्लेटमध्ये आणून दे भजी.
भजी खा
भजी नाही बनवलेली.
काय आहे येऊ का खायला?
या गरम गरम खायला.
तेल प्यायला
ये इकडं खा.
ते का उडतं.
मम्मीने भजी बनवली, तेल खायला ये. नाही लय चट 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 वाजते, काहीतरी बनवली.
या या पुढं खावा.
हा. अरे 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 अरे, हे काय बनवली? होय का? काय बनवली?
तुमच्या टाळूची केस जायला लागलेत, त्याला बनवलंय औषध.
मी म्हणलं भाज्या भजी तळल्यावाने आवाज आला बाहेर, म्हणलं बरं झालं जायला पाऊस पडतोय, भजींच्या खायला गावल म्हणलं चहा प्यायला.
करा की एक दिवस आम्हा तिघींना खाऊ द्या तुमच्या हातचं भजी.
हम्म. ह्याचा पण वास का म्हणून होत नाही.
हम्म.
हं? काय यायला माझ्या काय कामाचं ना धामाचं, मी बळ झालो वासा वासा वासाव. लय वा-
वासाड कुठं पण शिरतं गीतांजली.
लय वास चांगला येतोय अगं.
होय गीतांजली, ज्याला वास येतो का नाही त्याचं नाक कशावाने असतं ग?
कशावाने ग?
वास घेत घेतच पळतं कुठं पण.
असलं मला बोललीस होय तू? हा, चांगला वास आला म्हणून मी आलो नव्हता इथं.
मग भज्याचा वास असा येतो का? येतो का भज्याचा वास असा? नाही तर नरड्यातून नवीन चाकून डोकं गरम केलं तर बोलायचं नाही म्हटलं तर येतं इथं.
बोलायचं नाही म्हणून मला वास आला, मला वाटलं बायको काहीतरी राग माझा घालवायसाठी करते आणि हिनं केलं नको तीच.
हम्म.
सगळा पालाच पालाच दिसतोय त्यात, काय आहे दुसरं काम?
या इकडं, इकडे ते पाला दिसतोय ना, तुमचा हात घालते त्यात, म्हणजे वेगळं होईल जरा. ये ये की, ये ये घाल हात घाल.
नाही नाही, मी नाही तिकडं, मला नको. हम्म. मला लावायचंच नाही ना ती.
नाही घाल, जरा वेगळं वाटेल की जरा काहीतरी, त्या पाल्यापेक्षा वेगळं वाटेल जरा.
मला नकोच आहे ना पण. नको नको,
हा नको नको,
तुमचं तुम्हाला लकला बा, मला काय नको.
तर धरा की लावा.
हा.
हा धरा, भजी खा इथं तळून.
पाला येतो, भजी येतो वय तवा.
नाही ती पाला आता शिजवून घेणार आणि तुम्हाला त्याची भजी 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 बनवून देणार, कळलं का?
हे बायको आहे काय द्यायला, काय माझ्या मागं लागलेलं भूतभीत आहे काय कळना. जेव्हा बघाल तेव्हा माझ्याच मागं लागतंय. तुझं बाया लय बेकार काम आहे.
काय माझं बेकार काम आहे? ही काय बेकार काम आहे? ही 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 काय बेकार काम आहे का? चांगलं तेल बनवती, काय करती, बेकार काम आहे का? बेकार काम आहे का?
ती तुझ्या उपयोगीच आहे आमच्या काय, आम्ही आलो, मला वाटलं खायचं आहे म्हणून मी आलो घरात.
जरा खा नाही ह्याच्यात हात जरा खा खा, घ्या घ्या की खा.
किचन मध्ये मी आलो नसतो. ए गप्पे, ते भाजल्यावर म्हणजे ब- पावसा पाण्याचं काय औषध पाणी करते करते का त्याला?
का बस या
जाऊ दे, आम्हाला नको तुझं काय, तुझं तूच खा, तुझं तूच ठेव स्वतः.
हिचं मधी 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 ये ग स्वतः, तू पण ये
का माझ्या मागे लागला मला नाही मार खायची इच्छा.
ये. नाही ये की
ए जावा, काय म्हणते बघा.
तुला देते घासभर, ये.
काय म्हणतात तुला? मला नको तुझं काय.
नाही तुला देते थोडस, ये.
नको नको, ये कंटिन्यू चालू दे तुझं आपलं. एक तर चाललंय माझं इथं डोक्याला ताप काय तर काहीतरी, आणि ह्या माणसाचा वैताग. चल बाहेर दिदे. बघा काय म्हणते ती.
अगं ती काय येडे आहे, बायको आहे ती.
बायको आहे ग तू?
नाही
नाही म्हणते.
पाला आणि पेला मला म्हणते खा.
बायको आहे जावा मी. असं खादाड लागतंय सारखं.
शेंगा देऊ का तुला? शेंगा, शेंगा देऊ का? बघ माझं पण मन कसं आहे ते.
हन?
जर खा.
हा तिकडं
खा ग खा, तुला सोलून देतो.
काय नको,
खा खा,
खाल्लं मम्मीनं आता.
बघ देतो.
तुमच्या हातचं खायचंच नाही मला, मला खायचंच नाही तुमच्या हातचं, खायचंच नाही, खायचंच नाही मला तुमच्या हातचं. हो ना ग?
धर की, खा की.
हन?
अ, खा की.
माया दाखवायला येतंय फुकटचं नाही मला दाखवायचं.
अ, खा की.
आलं लाडा
काय हो, काय झालंय एवढं तापली आज?
काय माहिती बाबा तिला काय झालंय मला.
तुम्ही काहीतरी बोलल्याशिवाय ती एवढी तापली हवी.
थोडं काढायची आपली म्हणून काढली असेल.
हा.
खडा.
आता बघ किती मला म्हणली हे आणा ते आणा, ते आणून दिलं सगळं. लागलं तरी एवढं एवढं सण बाकीचं नेऊन टाकलं. म्हणजे माझ्या का ग- काम केलंय, कष्ट केलंय, त्याचं काय आहे का नाही? एवढं मग कशाला आणायला लावायचं मला?
तर उलट सांगायचं.
सगळं उलटच आतापर्यंत केलंय.
कामाचा मोबदला दे ग त्यांच्या.
असतं तर दुसऱ्यासाठीच भांडण आणि भांडायचं तर दुसऱ्यासाठी.
ए कष्टाचं फळ काहीतरी दे त्यांना.
बघितलं का काय म्हणली? असतं तर दुसऱ्यासाठीच भांडण, म्हणजे माझं काय दुसरं काय आहे तेव्हा
ओ अहो, तसं नाही.
मम्मी.
अहो तसं कुठं काय बोलली ती मम्मी?
हा
पप्पा म्हणते माझं दुसरं काय आहे तवा.
असं बोलायला.
दुसऱ्यासाठीच भांडण म्हणलं ती, कळलं का तुला?
जाऊन दे, मी नाही त्यात कडीला वाचली म्हणणार लय आहे.
हे कडी लाव ग, कडी लावायची.
हे कडीला वाटली
लावली.
कुणी येईल बाहेर चाल.
झपाट्यातच पडेल. लय वैताग दिला तर.
जाऊ दे, उघडतीस कडी.
लय माझा तुला त्रास होतोय ग.
हो की दिसतंय की कुणाची कुणाला होतोय ती.
तीच की लय त्रास माझाच तुला होतोय.
खा खा खा, नको डोक्याला ताप द्यायला बिना कामाचं.
खा पप्पा खा.
दर एक शेंगदाणा
माझ्या वाट जायचं नाही आधीच सांगतीय.
धर की एकच शेंगदाणा देतो, लय नाही तोंडाला.
पण पप्पा तापाय काय झालं एवढं तिला? तुम्ही काय खोडी काढली का?
हा काय बाबा, मी तर नाही काय खोड काढली तुझी.
हो
हे काय पडलं?
पडलं.
पडलं मात्र नक्की काहीतरी.
अरे हिच्या पा रागाच्या पायात माझं डोकं बिकं फुटायचं.
म्हणजे तुम्हीच काहीतरी खोडी काढली एवढं नक्की.
नाही म्हणते, नाही म्हणते, नाही म्हणते.
मी तिकडे जाऊन बसतो आपला.
मी थोडी काय काढली तेव्हा नाही
काय आहे तिकडे?
हा
म्हणायचं, नाही म्हणायचं.
काय केलं ग मी तुला?
काय केलं? लय तुमचा पैशावर जीव आहे, माणसावर नाही. आ कसं हसाय आले, कसं हसाय आले, कसं हसाय आले, कसं हसाय आले, अयो कसं हसाय आले?
शेंगा गेल्या.
हा का आता कसं हसाय? हसू फुटले का?
पप्पा तुमच्यामुळे पसारा झालाय.
हसू फुटलंय का? हसू फुटलंय आता?
बाहेर या, उगाच आमच्या सगळ्या वस्तू फोडून टाकाल.
तुमच्यामुळे सगळा पसारा झाला.
अगं पण मी माझं काहीच नाही यार.
हा तर काय.
काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही तुमचं.
हा
बोलायला बोलणार नाही काय?
काय बोललोय मी?
काय बोललोय?
काय बोललो?
हाताला लागलं तर पैसे नाही तर दवाखान्यात द्यायला लागल. काय दवाखाना म्हणजे सगळं आहे का? बघायचंच नाही. हा प्रेमच नाही.
कुठल्या हाताला लागलंय मला दाखवलं तर पाहिजे ना कुठल्या हाताला.
हा तिकडे
बघू बघ
अहो ते काय बोली, प्रेमच नाही.
हो नाहीच तर नाहीच, नुसतं नावाला आहे.
बघ की प्रेमाने बघतोय आहे का आता.
आता आता आम्ही सांगितलं प्रेमानं बघतोय. मगाशी काय म्हणला हो? पैसा नाही म्हणलं, साधं चिटकावाय नाही तर म्हणते चिटकावायचं तवा चिटकावतो तुझ्या कपाळाला पैसे. म्हणजे मरायचीच वाट बघतोय.
लवकर खपन मला दुसरी मिळू दे.